कसं भारी दिसतंय वातावरण संध्याकाळचं, मस्तपैकी झाडं हे असे. मग अशा आल्या आल्या बघा थोडा वेळ बसले, पाणी तापायला ठेवलं होतं तोपर्यंत. आणि परत घरदारं झाडली, पारोसं काढलं घरातलं बाहेरचं आणि आंघोळ केली. आंघोळ करून झाली की कपडे धुतले, तरी राधूचा ड्रेस धुवायचा राहिला, निरमा टाकला, भिजाय खूप खराब झाला आहे. थोडे होते तेवढे ओले कपडे धुतले, 2 दिवसाचे होते, बारकी चिरकी कपडे. आणि आता इथं टाकला भात शिजायला आणि इथं डाळ तुरीची मुगाची संपली, तुरीची डाळ शिजायला टाकली बघा. आधी किचन आवरलं सगळं, वाल्या कापडाने पुसून घेतलं किचन. आता म्हणलं भांडी घासा, मग डाळ टाकली शिजायला, आवरून झाल्या. आणि आता काय देवपूजा तर मला काही करायची नाही कालच्यापासून, त्याच्यामुळं देव तर लांबच राहिलं. आणि दुर्गा झोपली आता. ह्यांनी पण गेला तो ओमकड मागाशीच मी आंघोळ करायच्या आधीच गेला, थोडा थांबलं, मोबाईल चार्जिंग केला आणि गेलं तिकडं ओमकड शाळेत, दवाखान्यात बघा, शाळेतच म्हणते, कारण माझं डोकं चमकतं, चमका निघल्याने होते आणि हातपाय गळटले नव्हते, त्याच्यामुळं काय बोलते मलाच कळाना झालं आहे. आताशी फ्रेश वाटायला लागलं, बरं वाटायला लागलं बघा. वेणी पण नाही घातली. तर त्यांना फोन केला होता मगाशी, त्यांचाच फोन आला होता बघा परत. मला म्हणलं हाय ओम झोपलाय म्हणलं, आणि त्याला सलाईन पण लावली आहे आणि तसले एनर्जी पावडर असते ते पण आणायला सांगितलं. शंभू पण आल्यात घरी. मला तर लय भूक लागली, मी आल्यापासून जेवले नाही. आता 3 वाजून गेला, 3:15 झाल्यात पार. तर इकडं कपडे टाकल्यात धुवून इकडं आणि इकडं बाहेर, बाहेरचं राहिलं झाडायचं आता. मग अशी झाडायचं होतं पण लय फिरल्याने होत होतं, म्हणून घरं झाडले आणि गॅलरी इथलं आता झाडा म्हणलं, भांडी हे घासून दुर्गा पण झोपली तोपर्यंत उरकून घ्यावं म्हणलं. आणि भात पण शिजतं, मग थोडासा भात खावा म्हणलं, कारण सकाळी कधी पोहे खाल्लं होतं ओम संग, 4-5 घास खाल्लं त्याच्यावरच आहे. आता भूक लागली नाही जेवलं ना लगेच डोकं जास्त चमकतंय, चमका निघत्या डोक्यामध्ये अशा. भरपूर टाईम झाला आहे बघा, भूक तर लई लागली. इकडलं तर हाय आवरलेलं, फक्त झाडून घेतलं, हाय असंच हाय. राहत होतं तिकडल्या घरी. डाळ पण शिजत आली, लसूण सोलून घेते आता मी आणि डाळ टाकते फोडणीला. ओमसाठी करायचं गरम पाणी, पाणी पण गरम करते म्हणजे थंड होईल तोपर्यंत. भातावर झाकते म्हणजे चांगलं मस्तपैकी भात वापरून निघून बघा. इकडं झोपली दुर्गा. इकडला पण पसारा आवरला. इकडं डाळ शिजून तयार आहे बघा, भरपूर डाळ झाली आहे. आणि आता मी इथं तेल तापायला ठेवलं आहे, असं एकच पळी तेल टाकलं, लय नाही टाकलं. त्यात पण काहीतरी काय पडलं, लसूण पडला. पहिल्यांदा टाकून घेते फोडणीला मोहरी. मोहरी लय मोठी बघा ही. आणि इकडं जिरे, लसूण आणि कोथिंबीर एवढं कुटून घेतलं ते पण टाकते.
आणि मिरची पण टाकून घेतली. ह्यांनी सांगितले लय आळणी पण नाही करायचं आणि लय तिखट पण नाही, म्हणजे जरा आळणी करायला लावले, लय मीठ नाही टाकायचं. आणि हळद पण टाकून घेते. गॅस केलाय कमी, हळद टाकून घेतली. फोडणी टाकली वरणाला, डाळ पण शिजलेली टाकली बघा. आणि आता टाकायचं थोडंसं मीठ चवीनुसार. लय होईन वाटते कारण ओम पुरता थोडं आळणी वरण काढायचं आहे. निम्मं टाकते आणि निम्मं वरण टाकते परत, ह्यांनी खायचं नाही परत. आणि इकडं भात पण शिजून तयार आहे, मस्तपैकी सुटसुटीत असा झाला आहे, ओम जोगा झाला. म्हणलं राधा दुर्गा ओम सगळे खात्या म्हणून जास्त केला. इकडं वरण पण उकळायला लागलं आहे, आता पाणी ठेवते गरम कराय ओमला पिण्यासाठी. तर मग असे मला भूक लागली म्हणून मी सगळं काम झाल्यानंतर जेवण केलं. 3:30 वाजल्या आणि वरण भात घेतलं खायला आणि मग खाल्लं. तोपर्यंत भैया आलं बघा डबा घेऊन, एक भाकर आणि भाजी होती मटक्याची, पूजाने दिलती. आणि घरी येतानाच म्हणत होते ताई जेवा, मीच नको म्हणलं होतं कारण लय अंग सणसण करत होतं. म्हणलं पहिले घरी जाऊन आंघोळ करावं. मग भैयाला यायला उशीर झाला कारण ह्यांनी यायला भैया आलं ना, मग उशीर झाला. वाट बघून बघून जेवायला बसले. तसं मी जेवणारच होते, वरण भात खाणार होते आणि भाकरी करायची होती, पण त्यांनी म्हणलं नको करू भाकर, आराम कर, वरण भात पण करू नको म्हणलं होतं. पूजाला करायला होतं, म्हणलं नको, तिला आधीच पहिल्या दिवशी लय काम पडलं आहे. पाडव्या दिवशी डबन ते केलं होतं, पोरांचं आवरायचं आहे, म्हणलं करते मी इथं. मला म्हणलं आराम कर. मग थोडा सगळं झाल्यानंतर झोपली अर्धा तास. त्या ताईंचा फोन, परत पूजाचा फोन, ह्यातच वेळ गेला. पण थोडा झोपल्यानंतर माझं डोळं दुखायचं कमी आलं. आणि आता उठल्यानंतर भांडी घासली, भांडी तशी ठेवली होती. आणि दुर्गा पण उठली, पूजा संग बोलत होती त्या टायमाला. काय घेतला मोबाईल हातातनं. झालं सगळं आवरून बाहेरचे कपडे टाकले तिथं फॅन खाली वाळाय, तिथं अडकवल्यात काय अडकवल्यात. आणि परत लक्षात आलं राधूचं सॉक्स धुवायचं होतं राहिलं, ते धुतलं, इथं सुकाय टाकलं बघा बाहेर. तू काय घसरते, उतर तरी खाली, नाही तर तुला वरण भात दिलं तर खायला तू खा की, मोबाईल बघत बघत खा म्हणलं. का ग दिला फेकून. मग सॉक्स धुतलं, ह्यांचा बनेल धुतला राहिलेला आता, आणि फॅन खाली वाळायला टाकला. म्हणलं सकाळपर्यंत वाळा. तर पूजा म्हणले ताई तिला इकडंच लावा. मग तिचं सगळं बेल्ट, कमराचा डोक्याचा बेल्ट, सॉक्स हे सगळं घेतलं पिशवीमध्ये. आणि बूट पण पुसला शाळेचा, बूट खराब झालता आणि बेल्ट डोक्याचा आता धुतला राहिला होता धुवायचा बेल्ट सॉक्स. तिकडं पाठवायला म्हणल्यानंतर मग सगळं आवरलं. आता फक्त भरायचा ओमचा डबा. भांडी पण घासलं तर आता झाले, आता ह्यांना फोन करते. ह्यांनी म्हणलं होतं मी 5-5:30ला येतो, आता 6 किती वाजले, 6:45 वाजल्या तरी आणखीन आलं नाही. ह्यांना फोन करते आणि जाते आता ओमपशी. ती म्हणलं आता मम्मी लगेच ये बरं का, मी आणखीन गेली नाही. झाले सगळं आवरून ओके मध्ये. दुर्गा काय करते? आणि वरण भात जास्त केलाय, म्हणलं पोरं खात्यात, तर इथं कोणीच नाही, सगळे तिकडं, राधू पण तिकडंच आहे. म्हणलं आता हाय असंच पूजाकडे न्यावं, ओम पुरता भात काढा न्यावं. का गं भांडी चांगली खराब करते? त्या दिवशी माळवं आणलेलं निम्मं अर्धं उडलं, निम्मं तसंच आहे. दोन शेवग्याच्या शेंगा राहिल्या होत्या आणि घेवड्याच्या शेंगा हाय अशाच आहेत. मग अशी पूजा म्हणली भाजीला काय करावं ते टेन्शन आलं. म्हणलं थांब मी आणते, इथं हाय ते. काय पाहिजे गं तुला, सारखं किरकिर करते मागापासून. येईलच की आता पाणी. ते पाणी लागतंय खराब, 2-3 दिवस झाला आणून ठेवलंय, गरम केलं ते खराब लागतंय. तीच मी आता ओमला नेणार नाही. आताचं गरम पाणी पी, इथं नाही गरम केलं लय खराब लागतंय. देते की दुसरं, आता पेले होते ते देते की. त्या शेंगा पण नेते पूजा कर, म्हणजे संध्याकाळी ते भाजी करन. ओमचं तर भागतंय आता वरण भातावर, कारण डॉक्टरने सांगितलं त्याला वरण भात द्या. सकाळी पण नव्हता द्यायला, दुपारी पण नाही. त्याला फळं हे चारली, पोहे चारलं होतं. पेशी वाढण्यासाठी जे लागतं ना खायला फळं ते आणले होते बघा. ह्याच्यामध्ये घेतला तर आदूचा ड्रेस धुतलेला, आधीच धुवून ठेवला होता. मला वाटलं धुतलाच नाही, एक होता खराब एक धुतला होता, ते घेतला आणि बूट पण पुसला. बूट घेतला पिशवीत, खाली आहे तिचा बेल्ट कमराचा आणि आयडेंटिटी ते बॉटल. आणि ह्यात ओमचं घेतलंय शर्ट, त्याला गंध लावा शेंदूर घेतलाय आणि ब्रश. काय झालं ग? तर बाहेरचं पण झाडून घेतलं. म्हणतं संध्याकाळनं झाडू नाही, पण आता काय करता, उद्या यायला मला 12-1 वाजून दुपार होईल, त्याच्यामुळे आता झाडून घेतलं. आता काय लय पाला पडत नाही, पण 2 दिवसाचं भरपूर खराब झालं होतं. इथून तिथून त्या झाडाच्या कडेपर्यंत झाडलं, थोडं रस्त्याच्या पलीकडं. कुत्रं कसं बघतंय. आणि ह्यांना फोन लावला होता कधी येत्या म्हणून, मला म्हणलं थांबा अर्धा तास. ओम उठलाय झोपेत ना, त्याला खायला चारतोय. वरण भात आलं होतं तिथं, तिथं जेवण भेटतं ना, ते घेऊन चारत होतं त्याला. उठला होता झोपेत ना. कसं भारी दिसतंय वातावरण संध्याकाळचं, मस्तपैकी झाडं हे असे. काय करते? सायकल फरशीच राहिले पुसायचे, पण आता लयच काम केलं की आणखीन फिरल्याने होतंय. आधीच डोकं आताशी कुठं कमी आले नाही, एवढी खराब झाली काय नाही झालं, पण थोडं माती असल्यासारखं पायाला लागतंय. आणि आंघोळीचं बाथरूम पण घासलं, खराब झालं होतं. लाग ना हे लाग ना, भांग पाडाय का अंगाच नाही. एक नेलाय दवाखान्यात, एक आहे पूजाकडे तिकडं. मी पण नाही वेणी घातली, ह्याची पण नाही घातली. ते लागन. तिला म्हणलं चल दुकानला, नादवले नुसते हातात पैसे दिलं, मग तिने मोबाईल दिला. त्यात गुतला पैसे निघायचं नाही, नाही गुतायचं मोठे. चल.
माझं पैंजण कुठे आणखीन एक? म्हणलं पैंजण घाला, ह्यांनी खवळतात. असं पण घाला ना, रात्रीच खवळलं. म्हणतात का अशी इद्रावणे राहते, असं पण घालत नाही पायात. माझं पैंजण कुठे आणखीन एक दुर्गा? तिथं आहे.